संपूर्ण मराठवाडा अतिवृष्टीने तंग, परंतु हिंगोलीतील सत्ताधारी नेते मंडळी गौतमी पाटील हिला नाचविण्यात दंग. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. कधी काळी कमी पावसामुळे दुष्काळात गेलेला मराठवाडा यावर्षी मात्र अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे जलमय झाला. अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जमिनी या पूर्णपणे खरडून गेल्या आहेत. अनेक घरे, संसार उद्ध्वस्त झाली आहेत. असे नैसर्गिक संकट मराठवाड्यातील शेतकरी यांच्यावर असताना देखील हिंगोलीतील शिंदे गटातील आमदार संतोष बांगर यांचे निकटवर्तीय राम कदम यांच्या पुरस्कृत गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम हिंगोली येथे ठेवण्यात आला. संपूर्ण राज्यात आणि मराठवाडा विभागात पावसाने कहर केला असताना हिंगोलीतील सत्ताधारी शिंदे गटाच्या नेत्यांना मात्र गौतमी पाटील हिची लहर पाहण्याची हौस निर्माण झाली आहे. यावरून सत्ताधारी यांच्या मनात शेतकरी यांच्याविषयी किती सहानुभूती आहे हे दिसून येईल. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यातून यावर टीका होताना दिसत आहे.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा.
बाकी हा तुम्हाला का सांगा बरं का? पाटलांचा बैलगाडा बाकी अजून.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा.